तर दूध व्यवसाय म्हटलं की आपल्याला चारा व्यवस्थापन महत्त्वाचं असतं आणि त्यावरतीच आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत, योग्य चारा व्यवस्थापन कसं करायचं. आज आपण आहोत एका म्हशीच्या गोट्यामध्ये आणि आज आपल्यासोबत एक अनुभवी व्यक्ती आहेत ज्यांना की 7 ते 8 वर्षाचा या व्यवसायामध्ये अनुभव आहे. चला तर आपण मग या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया योग्य चारा व्यवस्थापन कसं करायचं. तर दादा नमस्कार.
नमस्कार,
दादा, मला तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव विजय रामचंद्र जगदाळे, राहणार कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आपण मागेच एक मुलाखत घेतली होती, त्यामध्ये पूर्ण गोठ्याबद्दल सगळी माहिती घेतलेली आपण आणि सुंदर अशी मुलाखत झालेली. आणि आज आपण चारा व्यवस्थापनबद्दल मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. तर दादा मला सांगा की चाऱ्याचं व्यवस्थापन गोठ्यामध्ये असणं किती महत्त्वाचं आहे?
चाऱ्याचं व्यवस्थापन खूप गरजेचं आहे, कारण चारा जर तुमचा व्यवस्थित असेल तरच तुमचा दूध धंदा व्यवस्थित चालू शकतो. चाऱ्यावर दुधाची क्षमता खूप अवलंबून असते.
कोणत्या कोणत्या प्रकारचे चाऱ्याचे प्रकार आहेत?
चारा आपण ओला आणि सुक्का दोनच प्रकार आहेत. ओल्या चाऱ्यामध्ये आपण मक्का, मेगा स्वीट, तुमचं नेपियर ह्या चारा वापरतो.
प्रत्येक चाऱ्यामध्ये कोणते कोणते घटक असतात जे की आपल्याला दूध वाढीसाठी महत्त्वाचे ठरतात?
मक्का आणि सुपर नेपियर हा प्रोटीनचा मोठा सोर्स आहे आणि प्रोटीनचा मेन रोल आहे दूध उत्पादन क्षमतेत. त्यामध्ये त्या मक्का आणि नेपियरचा चारा असेल तर तुमच्या फॅटमध्ये सुद्धा फरक राहतो. नेपियर हा चारा तुमचा फक्त गोठा चालवण्यासाठी वापरला जाऊ शकतो, कारण मक्का आणि सुपर नेपियर हा चारा जर मिक्स असेल तर बऱ्यापैकी दूध उत्पादन चांगलं राहतं. सुका चारा खूप गरजेचा आहे. कमीत कमी रोजचा 30% तरी चारा तुम्ही सुका देणं गरजेचं आहे. सुका चारा असेल तर त्यात फायबर कंटेंट असतो. फायबर कंटेंटमुळे जनावरांची पचनशक्ती व्यवस्थित राहते, रवंत व्यवस्थित फिरतो, फॅटचं प्रमाण चांगलं राहतं. सुक्या चाऱ्यात आपण ज्वारीचा कडबा, गव्हाचा भुसा, प्लस हरभऱ्याचे आंब, सोयाबीनचा भुसा हे वापरू शकतो.
मला हे सांगा की असं समजून चला की आपल्याकडे 5 म्हशी आहेत, मग त्यांना चाऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी किती जागेत आपण चाऱ्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे?
5 म्हशींसाठी तुमच्याकडे कमीत कमी अर्धा एकर क्षेत्र तरी कमीत कमी पाहिजे चारा व्यवस्थापनाला.
हं, हं, हं,
त्यात 10 गुंठे नेपियर असेल तर 10 गुंठे तुम्ही मेगा स्वीट, शुगर ग्रेज असेल, मक्का असेल, हे आलटून पालटून चारा केला पाहिजे.
हं,
चारा हा दिवसातून 2च वेळा दिला पाहिजे, एकदा सकाळी आणि संध्याकाळी, 2 वेळा फक्त.
हं, हं. योग्य चाऱ्याचं व्यवस्थापन असलं की
आमच्या गोट्यात आम्ही चारा हा सकाळी 6 वाजता आणि दुपारचा चारा हा 5च्या दरम्यान देतो.
हं. साधारणतः त्याचं प्रमाण किती तुम्ही ठेवता?
रोजचा एका म्हशीला 15 किलो चारा गेला पाहिजे.
हां.
त्यात कमीत कमी 10 ते 12 किलो ओला चारा आणि 3 किलो सुका चारा हा गेलाच पाहिजे.
हं. जर आपण समजा की उन्हाळा आहे, मग त्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला चारा जास्त नसतो, मग त्यावेळेस तुमचं व्यवस्थापन आपण व्यवस्थापन कसं केलं पाहिजे चाऱ्याचं?
चाऱ्याशिवाय व्यवस्थापन तुमच्या गोठ्याचं होऊ शकत नाही.
हं, हं,
चारा जर तुम्हाला कमी असेल तर ज्या टायमिंगला तुमच्याकडे चारा जास्त अवेलेबल आहे त्यावेळेस तुम्ही तो मुरघास म्हणून मुरघास करून बनवून ठेवू शकता, जेणेकरून ज्यावेळेस उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला ओला चारा मिळत नाही त्यावेळेस तो मुरघास वापरू शकता.
हं, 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 हं. आपण बघतो की चाऱ्यावर काय कधी कधी बुरशी असते, थोडासा ओलसरपणा पण येतो, त्याबद्दल काय सांगाल?
चारा हा सुक्या ठिकाणी ठेवला पाहिजे, त्यात बुरशीचं प्रमाण अजिबात असता कामा नये, कारण बुरशीचं प्रमाण जर आलं जनावरांच्या खाण्यात, जनावरांच्या त्वचेवर इन्फेक्शन होतं, जनावर गाभडू शकतं, गाभण राहायला प्रॉब्लेम येतात, त्यामुळे बुरशीयुक्त चारा हा घालणं चुकीचंच आहे.
हं, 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 हं. चाऱ्यासाठी तुमचं काय मत आहे? कटिंग मशीनचा वापर केला पाहिजे का?
चाऱ्यासाठी कुट्टी मशीनचाच वापर केला पाहिजे.
हं, हं.
5 mmचा कुट्टी व्हावी अशा पद्धतीच्या ब्लेडची रचना करून ती कुट्टी वापरावी.
आपण जसं की तुम्ही म्हटला की सुका चारा आणि ओला चारा असतो, मग सुका चारा जो असतो तो तयार करताना काय काळजी घेतली पाहिजे, कोणता कशा प्रकारे त्याचं नियोजन केलं पाहिजे?
सुका चारा हा आपल्या सीझनेबल मिळतो आपल्याकडे.
हं,
सोयाबीनचे आत्ता पेरणी झाली, त्या दसऱ्याच्या टायमिंगला सोयाबीन निघतं, त्या टायमिंगला तुम्ही तो गोळा करून व्यवस्थित साठवणूक केली, गोडाऊन तुमचं पाहिजे, ते साठवलं पाहिजे, जेणेकरून ते पावसानं भिजता कामा नये किंवा मॉइश्चर कुठल्याही प्रकार धरता कामा नये, जेणेकरून त्याला बुरशी येईल अशी साठवणूक पाहिजे.
हं, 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 हं,
उन्हाळ्या दिवसात तुम्ही कडबा गोळा करू शकता, ज्वारीचा कडबा गोळा करून तुम्ही तो गंज लावून किंवा कुट्टी करून साठवून ठेवू शकता.
हं. चारा जो असतो तो विकत घेतलेला परवडतो का गोठ्यामध्ये आपल्या स्वतःच्या जागेत केलेला परवडतो दूध धंद्याच्या व्यवसायात गोठ्यामध्ये?
दूध धंद्याच्या व्यवसायात कमीत कमी 50% चारा तरी तुमचा घरचा पाहिजे.
हं,
50% चारा तुम्ही विकत घेऊ शकता.
हं. असं चाऱ्याचं प्रमाण तुम्ही ठरवताना वजनानुसार वगैरे का अंदाजे आपण असतं?
नाही, वजनानुसार चारा घालणं हे चुकीचं आहे, कारण प्रत्येकाची भूक वेगळी असते. एखादं जनावर मोठं असतं, एखादं लहान असतं, त्याचे पोट भरून चारा ही संकल्पना राबवावी माणसाने कधी पण.
हं, हं. तुम्ही चाऱ्यामध्ये काही फीड सप्लिमेंट्स वगैरे मिसळता का?
चाऱ्यामध्ये फीड सप्लिमेंट वगैरे आम्ही काही मिसळत नाही, ते आपलं फिडिंग वेगळं असतंय, त्यात आपण ती फीड वेगळी देतो खुराक म्हणून.
हं, हं. उन्हाळा आणि हिवाळा यामध्ये चारा व्यवस्थापनात काय काय फरक असतो?
उन्हाळ्यात तुमच्याकडे ओला चाऱ्याचं प्रमाण जरा कमी राहते, त्यावेळेस आपण मुरघास बनवतोय वाड्याचा वगैरे, ऊसाचा वाडा असतो त्याचा मुरघास बनवून ठेवतोय, तो वापरतो आपण उन्हाळ्यात.
हं, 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 हं,
आणि पावसाळ्यात चारा भरपूर अवेलेबल असतो, भरपूर चारा हिरवा वापरता येतो.
हं. यामध्ये जर आपण बघितलं चारा व्यवस्थापनमध्ये मेन असतं फॅट आणि SNF. तर फॅट आणि SNFसाठी आहाराची दुधाची गुणवत्ता चांगली राहण्यासाठी कोणत्या कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत चारा व्यवस्थापनमध्ये?
चारा व्यवस्थापनात फॅट आणि SNF व्यवस्थित राहायचं असलं तर दिवसातून 2च वेळा चारा दिला पाहिजे.
हं,
जास्तीत जास्त जनावराचा रवंथ हा झालाच पाहिजे, तर तुमचा फॅट आणि SNF maintain राहतं.
हं, हं,
दिवसातून कमीत कमी 3 ते 4 किलो सुक्या चाऱ्याचा वापर झाला पाहिजे. फायबर कंटेंट आला तर फॅट ही तुमची व्यवस्थित राहते, SNF व्यवस्थित राहतो.
हं, हं, हं.
चारा प्रोटीनयुक्त पाहिजे, मका पाहिजे, सुपर नेपियर पाहिजे, असा प्रोटीनयुक्त चारा असेल तर दुधाची गुणवत्ता पण चांगली राहते.
हं.
तुम्ही दशरथ घास, मेथी घास पण पर्यायी व्यवस्थापनात करू शकता, पण ते जास्त जनावर असले तर नाही वापरता येत, कारण ते जरा क्लिष्ट काम आहे.
हं. चारा व्यवस्थापन योग्य चांगल्या प्रकारे असणं गोठ्यामध्ये किती महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आपला गोठा व्यवस्थापनामध्ये किती फरक पडतो त्यामुळे?
चारा व्यवस्थापन व्यवस्थित असेल तर तुमचे जनावर योग्य व्यवस्थित दूध देणे, लॉंग टर्म दूध देणे, व्यवस्थित माझावर येणे, गोठा तुमचे जनावर सुदृढ राहणे, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
हं. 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 चाऱ्यावर होणारा प्रचंड खर्च, तो प्रचंड खर्च कमी करण्यासाठी एखाद्या दूध व्यावसायिकाने कशा प्रकारे त्यामध्ये सुरुवात करावी?
चारा हा तुम्ही उन्हाळ्यात मुरघास करून ठेवू शकता.
हं.
पावसाळ्यात चारा अवेलेबल असतो त्यावेळेस मुरघास करायचा, तो उन्हाळ्यात वापरायचा, जेणेकरून उन्हाळ्यात जर विकत चारा घ्यायचा म्हणलं तर तो महाग पडतो, ते तुम्हाला कॉस्टिंग कमी होऊ शकतं त्याचं मुरघास केल्यामुळं.
हं. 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 जर चांगला चारा व्यवस्थापन नसेल तर त्याचा काय परिणाम होतो म्हशींवर?
चांगला चारा व्यवस्थापन नसेल तर तुमचा गोठा पूर्णपणे लॉस जाणार, कारण दूध उत्पादनावर फरक पडतो.
हं.
कारण तुम्हाला मेन रोल काय आहे, तुमचं दूध जास्त निघलं पाहिजे.
हं. हं.
दूध जर जास्त नसेल तर तुमचा गोठा पूर्णपणे लॉस जातोय, जनावरं खराब होतात, व्यवस्थित गाभण राहत नाहीत, टायमिंगवर माझावर येत नाहीत, त्यामुळे तुमच्या अडचणीत वाढ होते, गोठा बंद करायला लागतो लोकांना चारा नसेल व्यवस्थित तर.
हं. हं. तर मला शेवटला तुम्ही सांगा की चारा व्यवस्थापनाच्या बाबतीत तुमचा एक सोपा आणि अमूल्य एक मंत्र एखादा काय असेल तर तो तुम्ही इथे सांगू शकता.
चारा व्यवस्थापनात अमूल्य मंत्र म्हणजे कमीत कमी 50% तुम्ही सुपर नेपियर वापरा, जेणेकरून तुम्हाला ते कॉस्टिंग कमी येतं थोड्या जागेत आणि कापण्या पण भरपूर होतात.
हं.
आणि राहिलेला 50% चारा तुम्ही मक्का, सुपर नेपियर आणि शुगर ग्रेज, मेगास्वीट वापरू शकता.
तर मित्रांनो, आपण अतिशय सुंदररित्या ऐकलं की योग्य चारा व्यवस्थापन किती महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला अजून काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि अजून तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ हवेत ते पण तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.